हे बघा पावसाने कसं भेग पडले,
पावसाने सगळे खड्डे पडले.
सगळे खड्डे पडलेत छोटे छोटे. तर आत्ता आम्ही आलो आहेत समुद्रावर. पण समुद्राचं पाणी खूप अलीकडे आलंय, खूप म्हणजे खूप.
योग्या R R R R
हे बघा किती हिरवगार असा निसर्ग झालाय, निसर्गरम्य असं वातावरण आहे. हे कसलं झाड आहे बघा, चिपकून आहे ते. हे बघा किती छान असं हिरवं हिरवं झालंय, एकदम निसर्गरम्य वातावरण झालंय. इथपर्यंत पाऊस आलाय, खूप अलीकडे आलंय पाणी समुद्राचं. पाणी अलीकडे आलंय. समुद्राचं पाणी किती अलीकडे आहे. बाबू जायचं तुला समुद्रात? आ पावसाचं बघा ना किती वातावरण पण किती छान झालंय. हे बघा इकडे पण खूप छान असं झालं, मस्तपैकी.
ए बाळ्या, इथं कसा चिमटा बसला रे, चिमटा.
आलो आहेत आता समुद्रावर. मस्त असं पावसाळ्याचं वातावरण इकडलं असं खूप छान आहे, खूप म्हणजे खूप असं मस्त आहे.
योगेश, हवा आली, हवा आली, लाट आली, लाट आली, नाही आली.
तर आम्ही आलो समुद्रावर. हे बघा योगेश, योगेश बोलतो मम्मा चला ना, हवा यायली, घरी चला ना.
थांब बघू दे मला लाट येते काय, आता बघू दे मला कुठपर्यंत येते लाट.
खरंच खूप असं वातावरण असं पावसाचं तयार झालंय.
थांब, मोठे रे, आली, आलीच नाही.
पण खरंच एवढे झाडं वगैरे ना हिरवेगार झालेत ना, बापरे खूप.
चिटिंग करतो का?
तर मी दाखवते वातावरण. समुद्राच्या लाटा बघा कशा यायल्यात.
आली बघ आता.
अरे जशी हवा असती ना हो तसं. नको बाबा घाबरू नको मम्मा आहे ना.
थांब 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 नको, मी आहे ना तुला धरतो.
हा पर्यंत लाट आली बघा ना, तिथं होती तिथं होती तर इथपर्यंत लाट आली.
योगेश, इथपर्यंत लाट कसं काय आली रे?
बापरे,
इतकी लांबून लाट आली हा,
तितक्या लांबून लाट इथपर्यंत आली.
वादळ वादळ आलाय ना तेव्हा ते पाणी वाहत.
असं का वादळ आल्याने येते का? आता तर खूप मोठी आली, आता तर चला चला,
आता डबल येते लाट, लाट डबल येते. हा, चल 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 चल,
आता लय मोठी लाट.
बघू इथपर्यंत येते बघू, इथपर्यंत आली ना.
बघा समुद्राचं वातावरण कसं आहे. मी चाललोत लगेच रिटर्न, कारण खूप अशा लाटा यायल्यात अलीकडे ना, हवा पण सुटली ना, पावसाचं पण वातावरण झाले. चला हे बघा, चल मी तुला देते, नाही मागलं तर.
नाही नाही, कोमल काय मागत नाही ग, हुशार झाला आता.
मला मला वडापाव खायचा आहे.
नको.
बघा झाडं किती हिरवेगार झालेत. बघा कोकणातलं पावसातलं वातावरण. घेऊ का वडापाव घेऊ? तर एक वडापाव घ्या आणि एक कांदा भजी घ्या, म्हणजे दोन वडापाव आणि एक कांदा भजी घेते. त्यांच्याकडे मी कधीच जात नाही, ते नाहीत बरोबर. तर आता आम्ही आलो समुद्रावर. समुद्रावर येऊन आम्ही खातोय वडापाव.
समुद्रावर कोणी वडापाव खाते का?
मग काय खातात? वडापाव कांदा भजीच खातात ना समुद्रावर, सांगा तुम्ही.
म्हणजे वर जाऊ.
चला, येतील वडापाव खाऊत मग. वरून लय गरम गरम भजे आहेत. ए, भजे खा ना, लय गरम गरम आहेत. हा बाबू, तू म्हणतो ना मम्मा मला सगळे व्हिडिओ दाखव घरी गेल्यानं.
हा
भजे मला खायची इच्छा नाही.
का ग?
नाही, खरंच नाही हो. एकच खाणार मी.
सकाळी काय म्हणू लागला ताई? शांतामाईचं काय तर सांगू लागला.
हम्म.
काय?
शांताबाई म्हणाली या वर्षी मी तिच्याकडे नाही तर तिचं सगळे रानं पडीत येते.
हं.
<laughs> चला, आता मी खातो भजे, वडापाव आणि भजी.
चांगले घरी.
पाणी प्यायचं का? पाणी बॉटल घेते. चला, मी खाते आता वडापाव. बघा ना किती आभाळ आलंय. चला ना रे, आभाळ आलंय राहुल, पाऊस येते आता थोड्या वेळात. चला बरं पटकन. पैसे पे करू का मी का देता? हा, चाललो आम्ही घरी, नाश्ता करायला आलेलो समुद्रावर, है ना बाबू? नाश्ता करायला आलतो ना आपण.